Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य. दिंडोरी तालुक्यातील शिवनई गावात एक धक्कादायक घटना उघडकीस आली. जानोरी रोडवरील गट नंबर छत्तीसमध्ये असलेल्या सुधाकर लोंढे यांच्या शेतातील जुनी न वापरात असलेल्या विहिरीत एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळला. मृतदेह सापडताच परिसरात एकच खळबळ उडाली. शिवनई गावचे पोलीस पाटील पांडुरंग गडकरी यांनी तत्काळ पोलिसांना कळवलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे यांच्यासह दिंडोरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. फॉरेन्सिक टीमला बोलावून पंचनामा करण्यात आला आणि मृतदेह ताब्यात घेण्यात आला. प्राथमिक तपासात मृत व्यक्तीचे हातपाय हे दगडानं बांधलेलं आढळल्यामुळे पोलिसांनी घातपाताचा संशय व्यक्त केला. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं मृतदेह विहिरीबाहेर काढण्यात आला. या प्रकरणाचा तपास दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे करीत आहेत.
शिवनई अ, च्या शिवारामध्ये जान जानोरी आणि शिवनईच्या अ, शिवरस्त्यावर अ, लोंढे यांचं शेत आहे. त्या शेताच्या न वापरत्या विहिरीमध्ये एक अनोळखी अ, इसमाचा अ, म- मृतदेह आढळून आलेला आहे. अ, सदर मृतदेह संशयित आहे. त्याची ओळख पटवून पुढील तपास पोलीस करत आहे.